नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी गणेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो नवीन एका व्लॉग्समध्ये. तर आज आहे संडे. संडे म्हणजे गावठी भाषेत सांगायचं झालं तर रविवार. रविवार आहे आज आणि आराम करायचं ठरवलं तर होतं, पण आराम हराम आहे. तर मी गणेश चाललो आहे ganeshpuriला. ganeshpuriला तुम्हाला माहीत असेल, ganeshpuri, वज्रेश्वरी, akaloli या भागामध्ये काय आहे ते, म्हणजे कशासाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे ते गरम पाण्याचे कुंड आहेत. जमिनीतून गरम पाणी निघतंय आणि तेच पाहायला चाललोय मी आज. तर मस्तपैकी जातो ganeshpuriला आणि गरम पाण्याच्या कुंडामध्ये एक 4-5 उड्या मारतो आणि मस्त गोरा चिकना होऊन येतो. आणि मग बघा माझ्या मागे कशी पोरींची लाईन लागते ती. चॅनलवर कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सही बोला ना, हा सही बोला ना, हा. समोर आहे वज्रेश्वरी देवीचं मंदिर. एक 40-50 पायऱ्या चढलो की आपण लगेच मंदिरात जातो. वज्रेश्वरी पूर्वी या गावाला वडवली या नावाने ओळखलं जायचं. मंदिरातली मुख्य देवता वज्रेश्वरी या देवीचा सन्मान म्हणून या गावाचं नाव बदलून वज्रेश्वरी असं केलं. सन 1739 मध्ये या मंदिराची स्थापना झाली. वसईच्या किल्ल्यावर विजयाचा उत्साह आणि वज्रेश्वरी देवीसमोर घेतलेली शपथ म्हणून चिमाजी आप्पाने या मंदिराचं बांधकाम केलं. वज्रेश्वरी मंदिरात आपण जाऊन आलोय आणि आता चाललोय akaloliला गरम पाण्याच्या कुंडावर.
वज्रेश्वरी मंदिरात जाऊन आलोय आणि आता चाललोय अकलोलीला. अकलोलीला 7 गरम पाण्याची कुंड आहेत. ganeshpuri, वज्रेश्वरी आणि akaloli ही तिन्ही पर्यटन स्थळं जवळजवळ आहेत. तुम्ही जर इकडे आलात तर रिक्षाने इकडे सहज फिरू शकता. आणि माझी पाठीमागे तुम्हाला दिसत असेल ही tansanadi आहे. आत्ता आलोय tansa नदीवर. माझ्या मागे जी आहे ती tansanadi आहे आणि इकडचं वातावरण ना खूप छान आहे, एकदम बघण्यासारखं. तुम्ही जेव्हा कधी या ना इकडे तर ह्या जागेला नक्की भेट द्या. तुम्ही जर वज्रेश्वरी मंदिराला भेट देण्याचा विचार करत असाल तर भिवंडीवरून येऊ शकता. भिवंडी, अंबाडी आणि डायरेक्ट मग वज्रेश्वरी. त्यानंतर तुम्ही वेस्टर्ननी जर येत असाल तर वसई, नालासोपारा आणि विरार या तिन्ही बस डेपोचं अंतर जे आहे ते सारखंच आहे, म्हणजे जवळजवळ 25-30 किलोमीटरचं हे अंतर आहे. तुम्हाला बस तिन्ही बस डेपोमध्ये अवेलेबल आहे. इकडे आल्यानंतर तुम्हाला शेअरिंग रिक्षा मिळू शकते. तर आपण आलोय आता अकलोलीला आणि इथे 7 गरम पाण्याची कुंड आहेत. गेले हजारो वर्ष इथे जमिनीतून गरम पाणी निघतं आणि तरीही कुठलीही घटना आजपर्यंत घडली नाही. याचा मागचं नेमकं कारण काय हे कमेंट्स करून तुम्ही सांगा. आणि दुपारच्या क्षेत्रात पर्यटकांची इकडे मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आंघोळ करायला, तुम्हाला दिसत असेल. आणि समोर जे दिसतं आहे ना हे आहे साईबाबाचं मंदिर. पुढच्या फेरीला जेव्हा मी येईन ना तेव्हा नक्की तुम्हाला जवळून हे मंदिर दाखवेन.